पशुखाद्य विक्रीचा व्यवसाय करता किंवा स्वतः वेगवेगळ्या प्रकारच्या पशुखाद्यांचे उत्पादन करता, आता तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी मिळतोय एक स्मार्ट पर्याय, AgroJagat business app. AgroJagat business ॲपमध्ये फक्त तुमच्या व्यवसायाची नोंद करा आणि द्या तुमच्या व्यवसायांची सविस्तर माहिती. इथे मिळते मोफत जाहिरात करण्याची संधी. त्यामुळे तुमचा ब्रँड पोहोचतो हजारो नव्या ग्राहकांपर्यंत, देशभरातील शेतकऱ्यांपर्यंत, व्यावसायिकांपर्यंत पोहोचा डिजिटल आणि थेट, तेही अगदी कमी मेहनत आणि कोणत्याही खर्चाशिवाय. तुमचे कोणत्याही प्रकारचे पशुखाद्य असो, ज्यामध्ये सरकी पेंड, गोळी पेंड, खपरी पेंड, गहू भुसा, कडबा कुट्टी यासाठी ऑनलाईन ऑर्डर्स वाढवा, विश्वास निर्माण करा आणि तुमचा पशुखाद्य व्यवसाय घेऊन जा नव्या उंचीवर. तर अजून वाट पाहत आहात? AgroJagat Business app आजच डाउनलोड करा आणि तुमचा पशुखाद्याचा व्यवसाय करा स्मार्ट पद्धतीने.